राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
भविष्यकाळात येत्या काही दिवसात लोकसभा निवडणूक होऊ घातली आहे. याच पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांच्या वेगवान हालचाली होताना पाहायला मिळत आहेत. लोकसभा निवडणुकीपूर्वी सर्वच राजकीय पक्षांच्या नवकार्यकारिणी जाहीर झाल्यात. यामध्ये नव्या चेहऱ्यांना संधी दिली गेली आहे. अशातच संगमनेर तालुका भाजप पक्षाची कार्यकारिणी आज भाजपा तालुका अध्यक्ष वैभव लांडगे यांनी जाहीर केली आहे. त्यांनी यावेळी कार्यकारिणीत तरुण कार्यकर्त्यांना मोठी संधी उपलब्ध करून दिल्याने कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष व्यक्त केला आहे. संगमनेर तालुक्यातील पठारभागातील साकूरगावच्या सामाजिक कार्यकर्त्या प्रियांकाताई सहदेव जाधव यांना मोठी जबाबदारी दिली गेली आहे. प्रियांकाताई जाधव यांची संगमनेर तालुका सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. साकूर पठार भागातील सामाजिक कार्यकर्त्या तर भाजप पक्षाचे निष्ठावान व्यक्तिमत्व तर विखे पाटील परिवाराचे कट्टर समर्थक, सामाजिक कार्यात अग्रसर असलेल्या प्रियांकाताई जाधव यांनी विविध सामाजिक कार्यात स्वतःला झोकून देत महिलांची मोठी फळी उभी केली आहे. तर सत्याच्या बाजूने कायम उभे राहत अन्यायाविरुद्ध न्याय मिळवून देण्याची त्यांची ठाम भूमिका अशीच त्यांची ओळख आहे. त्यांच्या या निवडीचे संगमनेर तालुक्यासह साकूर पठार भागातून मोठ्या प्रमाणात अभिनंदन व्यक्त केलं जात आहे. त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या गेल्यात. प्रियंकाताई जाधव या भाजप पक्षाचे निष्ठावान महिला नेतृत्व पुढे येत असल्याने मोठा आनंद महिलांमध्ये व्यक्त केला जातोय. त्यांचे राजकीय व सामाजिक क्षेत्रात मोठे योगदान आहे. त्यांचे राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, खासदार सुजयदादा विखे पाटील, शालिनीताई विखे पाटील, वैभवजी लांडगे, अमोल खताळ, बाबासाहेब खेमनार, बुवाजी पाटील खेमनार, इसाक पटेल, मनसूर पटेल, दादा पटेल, मच्छिंद्र पाटील खेमनार, विकास पवार, भीमराज जाधव तसेच सामाजिक कार्यकर्ते सुनील इगे आदींनी अभिनंदन केलंय. तर भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Sakur.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.